रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका राज्यपाल राजस्थानचे झाल्यानंतर त्यांचा पहिला वाढदिवस आपल्या जिल्ह्यामध्ये साजरा होऊ लागला आणि जिल्ह्याचे सुपुत्र म्हणून त्यांचा वाढदिवसामध्ये आपल्या बँकेचा जो सालोभादप्रमाणे त्यांचा योगदान आहे ते स्वर्गीय सुरेशदादा पाटील असाल रामकृष्ण बाबा असतील हे असतील म्हणजे मित्र कल्याणरावजी काळेसाहेब असतील या लोकांनी ज्या सहकार क्षेत्रामध्ये मदत केलेली आहे सहकार क्षेत्रामध्ये शेतकऱ्यांचा हित शेतकऱ्यांचे संबंध ठेवून त्यांचा त्यांनी आत्तापर्यंत जीवनाच्या अनेक ऐंशी वर्षापर्यंत संघर्ष केला त्याचा कुठंतरी बँकेच्या वतीने लाखो शेतकरी त्याचे सभासद आहेत आणि त्या जिल्हा मध्यवर्ती बँकेचे ते, ते माजी संचालक आहेत त्यांचा यासाठी सन्मानसाठी आम्ही विनंती केली आणि हरिभाऊ बागडे साहेबांनी त्याला आम्हाला तारीख दिली वेळ दिला आज त्यांचा सन्मान आणि सत्कार पुऱ्या जिल्ह्याच्या वतीने सर्व पक्षीय आम्ही केलं त्यामुळे मुळावून मागू सुरू आहे पण आपल्याला बऱ्यापैकी जिल्ह्याला दिलासा मिळाला असं चित्र आहे तुम्ही पण आढावा बैठक घेतली खरं कारण की पस पंधरा ऑगस्टच्या पूर्वी आपण पाहिलं तर परिस्थिती गंभीर होती पंधरा ऑगस्टच्या नंतर या चार दिवसामध्ये सातत्याने पाऊस पडला आणि पाऊस पडल्यामुळे शेतकरी थोडाफार समाधानी झाला काही ठिकाणी नुकसान पण झालेलं आहे काही ठिकाणी अनेक शेतकरी त्यांच्या शेतामध्ये पाणी गेला नदीच्या काठावरचे काही शेती त्याच्यावर मोठं नुकसान झालेलं आहे निश्चित मी मुख्यमंत्री महोदयांना उपमुख्यमंत्री महोदयांना आणि कृषी मंत्र्यांना विनंती केली का आपण ज्या ज्या ठिकाणी नुकसान झालेले असतील त्या त्या ठिकाणी पंचनामा करण्याचे आदेश द्यावे जेणेकरून शेतकऱ्याला दिलासा मिळाला दुसरा विषय म्हणजे संदर्भात टंचाईच्या संदर्भातली आढावा बैठकीत तर हे पावसासंदर्भात <laughs> म्हणजे उत्साह आपण अचानकच पाऊस होऊन जातो नाही खरं म्हणजे शेतकरी बांधवांच्या ज्या संकट येतो आसमानी संकट कधी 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 वेळेवर पाऊस न पडणं पाऊस पडल्यानंतर जास्त पाऊस पडणं अशा अनेक अडचणी आणि त्या अडचणीमधून शेतकरी बांधव आपला मार्ग काढतो रक्त जाळतो घाम गाळतो आणि आपल्या कष्टाने आमच्या सर्व जनता जनावरांचा पोट भरण्याचा केंद्रबिंदू आमचा शेतकरी बांधवच आहे कारण की त्याच्या कष्टामुळं आम्ही जो आज आपण पाहतोय आजची परिस्थिती आपल्या जिल्ह्यामध्ये काही गावं सोडली तर अनेक गावामध्ये पावसाचा फायदा कर्जमाफी की जास्त आग्रही आणि अग्रेसिव्ह आहात आता काय आमच्या पक्षाची आणि विशेषतः आमचा जाहीरनामा वचननामा याच्यामध्ये शेतकरी बांधवांची कर्जमाफी हा वचन दिलेला आहे आणि ते दिल्याप्रमाणे सरकार मला वाटतं एक अजितदादा बोलले योग्य वेळेस मुख्यमंत्री बोलले योग्य वेळेस तर योग्य वेळेस कर्जमाफी निश्चित होईल अशी मला शंभर टक्के खात्री आहे आणि शेतकरी बांधवांनी आता या सध्याच्या परिस्थितीमध्ये हवालदिल होतं सरकारवर विश्वास ठेवावा

सरकारचा कामही चांगला आहे आणि हे चांगलं काम चालवो हो, आणि शेतकऱ्याची कर्जमाफी होई हीच मला माझा सरकारचा आमदार म्हणून विनंती भी अडीच आता अडीच वर्षानंतर काय होईल ते तर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनाच आहे पण आता सर्वाला आशा असते आणि त्या आशेप्रमाणे वागायला पाहिजे तुम्हालाही आशा आहे विमा सुरू केला होता तो बंद केलाय सरकारने आणि साठ टक्के घट शेतकऱ्यांनी पीक विम्यामध्ये केली खरं म्हणजे हे आपण जे, जे महत्वाच्या प्रश्नाला वाचा फोडली ते बरोबर आहे का आम्ही एक रुपयामध्ये पीक विमा केला त्यावेळेस सत्त्याण्णव टक्के अठ्ठ्याण्णव टक्के नव्याण्णव टक्केपर्यंत पर्यंत शेतकरी विम्याचा फायदा घेत होते आता सध्या तो बंद करण्याचा सरकारने निर्णय घेतला त्यानुसार साठ टक्के कुठं पन्नास टक्के कुठं चाळीस टक्के कुठं पंच्याहत्तर टक्केपर्यंत शेतकरी पीक विमा घेण्याच्या मनस्थितीमध्ये नाहीये कारण की त्यांची आर्थिक परिस्थिती नाजूक असते आणि आर्थिक परिस्थिती नसल्याकारणाने दहा हजार कोणाला पंधरा हजार कोणाला वीस हजार रुपये भरावे लागतात आणि भरल्यानंतर त्यांना परत त्या पीक विमा कंपन्याकडंच आपल्याला लढाई लढावी लागते तुमच्या माध्यमातून तुम्ही सर्व पत्रकार बांधव त्याला माझ्यापेक्षा जास्त बारकाईने पाहतात आणि त्याला न्याय देण्यासाठी विशेष प्रयत्न मीही करतो आपणही करतात मला वाटतं एक रुपयामध्ये पीक परत सुरू माझा तर विनंती आहे की शासनाने त्या योजनेला परत सुरू करावं जेणेकरून शेतकरी बांधव जो हवाल दिलाय त्याला न्याय मिळाला ठीक थँक्यू